तर तिकडे मनोज जरांगेंनी ओबीसी नेत्यांची बैठक ही सरकार नियोजित होती. जर मराठ्यांच्या नोंदी खोट्या ठरवल्या तर मग ओबीसींचं आरक्षणही मंडल आयोगानुसार चौदा टक्के होतं. अतिरिक्त आरक्षण तात्काळ रद्द करावं लागेल असा इशारा दिला.
ही मॅनेज बैठक होती. मराठ्यांना आरक्षण न मिळवून देण्याची सरकारची आणि त्यांची मॅनेज ठरवून बैठक होती. स्पष्टपणानं सांगतो मी, ही ठरवून बैठक होती. मराठ्याला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्यायची नाही, मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, सारथीच्या योजना द्यायच्या नाही, महामंडळाच्या योजना द्यायच्या नाही. ठरवून बैठक होती. फक्त ही आता जाहीररित्या दाखवली, घेतली आम्ही म्हणून. ही मराठा विरोधी सरकारची आणि त्यांची बैठक होती की मराठ्याला काही मिळू द्यायचं नाही. ही प्युअर मॅनेज बैठक होती. हा मग चौदा टक्के आरक्षणाची सुद्धा अ, चौकशी करून तेही घालवलं पाहिजे. मंडल कमिशननं दिलेलं वरचं तर बोगस आहेच आहे, ते तर त्यात काही दुमतच नाही. मराठी गप होते, दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं करायचं नाही म्हणून चाललं होतं, परंतु वरचं सोळा टक्के बोगस आहे ना. खास जर सरकार जातीभेद करत नसलं, सरकार एका बाजून वाढणार नसलं, सरकार न्यायाच्या भूमिकेत जर असलं तर सरकार दूध का दूध पाणी का पाणी करील, श्वेतपत्रिका काढतील ना ते सुद्धा.